पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, <clears throat> Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: करी वृत्ती जो संत तो संत जाना, दुराशा गुणे जो नवे दैन्यवाना, उपाधी देह बुद्धी ते वाढवी ते, परी सज्जना की विबाधू शकेते. श्रीराम. मंडळी, श्लोकाचं चिंतन सुरू करण्यापूर्वी आमच्या सर्व श्रोत्यांच्याकरता एक सूचना आहे. हे वर्ष संत शिरोमणी नामदेव महाराज व त्यांचा संपूर्ण परिवार आणि संत जनाबाई यांचे 675वे संजीवन समाधी सोहळा वर्ष आहे. त्यामुळं येत्या 17 तारखेपासून 23 तारखेपर्यंत आपण आपल्या चॅनलवरती संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांची चरित्रकथा आपल्या वेळेच्या मर्यादेमध्ये जेवढे चिंतन करता येईल तेवढे चरित्राचं आपण चिंतन 7 दिवस करणार आहोत. तेव्हा आपणा सर्वांना अशी विनंती आहे की आपण संत नामदेव महाराजांचं चरित्र 17 तारखेपासून 23 तारखेपर्यंत जुलै आता या चालू महिन्याच्या हे जरूर ऐकावं अशी आपल्या सर्वांना विनंती आहे. आता आपण आपल्या श्लोकाच्या चिंतनाकडे वळूया. समर्थांनी या श्लोकामध्ये सज्जनाची, संतांची व्याख्या सांगितलेली आहे. संत कुणाला म्हणावं याची लक्षणं बऱ्याच संत महात्म्यांनी आपल्या साहित्यामधून, अभंगामधून, अगदी ज्ञानोबाराय, नामदेव महाराज, तुकाराम महाराज सगळ्या संतांनी सांगितलेली आहेत. तसं समर्थांनीही संतत्वाचं लक्षण सांगत असताना या श्लोकामधून एक फार महत्त्वाचं लक्षण सांगितलेलं आहे. समर्थ म्हणतात, करी वृत्ती जो संत तो संत जाणा. इथं संत शब्द दोन वेळा दोन अर्थानं आलेला आहे. संतांचं मुख्य लक्षण आहे की त्याची वृत्ती संत झाली पाहिजे. संत या शब्दाचे दोन अर्थ आहे, शांत एक आणि दुसरा अर्थ सद्वस्तूच्या ठिकाणी वृत्ती लीन होणं म्हणजे वृत्ती संत होणं. ही दोन वृत्तीची लक्षणं संतत्वाच्या ठिकाणी मुख्य असायला पाहिजेत. आणि ही जर लक्षणं नसतील तर मग बाकीची सगळी लक्षणं असून ती नसल्यासारखी नसल्यास जमा आहे. जसं महाराजांनी एका ठिकाणी वर्णन केलेलं आहे, एखादी सौभाग्यवती महिला आपण केव्हा म्हणतो तिला सौभाग्यवती केव्हा म्हटलं जातं? तिच्या हातामध्ये सोन्याच्या पाटल्या आहेत, पायामध्ये असे सुंदर पैंजण आहेत, कमरेला कमरपट्टा आहे, गळ्यातले अनेक प्रकारचे अलंकार आहेत, इतकं सगळं आहे. असं असताना तिला सुवासिनी म्हणता येईल का?
आता सुवासिनीच्या ठिकाणी हे अलंकार असणं हे शोभिवंतच आहे, परंतु या सर्व अलंकाराला भूषण असणारं जे कुंकू आहे आणि मंगळसूत्र आहे, या दोन वस्तू जर गळ्यामध्ये गळ्याला मंगळसूत्र आणि कपाळावरती कुंकू आणि पायात जोडवी ही जर लक्षणं सौभाग्याची तिच्या ठिकाणी असतील तरच तिला सौभाग्यवती म्हटलं जातं. बाकीचे अलंकार नसावेत असा त्याचा अर्थ नाही, त्या अलंकाराने ती सुवासिनी शोभून दिसते, परंतु सुवासिनी होण्याकरता किंवा असण्याकरता ही तीन लक्षणं जशी महत्त्वाची असतात, तसं संतांच्या ठिकाणी इतर हे जे काही लक्षणं सांगितलेली आहेत संतांची, ती त्या ठिकाणी त्याला पूरक आहेत संतत्वाला. परंतु मुख्य लक्षण जर नसेल तर मग उपलक्षणाने त्याला काही अर्थ नाही. उदाहरणार्थ एखादा बहुरूपी पोलिसाचं सोंग घेतो, त्याचा बेल्ट जो असतो तो पोलिसाच्या बेल्टसारखाच असतो, त्याचा पोशाखही तसाच असतो, तो हावभाव रुबाब तसाच करतो, लोकांना भीती तशीच दाखवतो, परंतु त्याच्याकडे वर्दी नसते. पोलिसाचा नंबरचा जो शिक्का असतो ती वर्दी त्याच्याकडे नसते. त्यामुळं त्याच्या लोकांना भीती दाखवण्यामुळं लोक घाबरत नाहीत, उलट त्याला हसतात आणि रुपया 2 रुपये त्याला भीक म्हणून देतात बहुरूप्याला. तसं संतत्वाचं मुख्य लक्षण नसेल आणि संतत्व जर बाजारात मिरवत असेल एखादा मनुष्य तर ते बहुरूप्याने केलेल्या सोंगाप्रमाणे आहे, त्याला काही अर्थ नाही, त्याला त्याच्यातून साध्य काही होत नाही. हे लक्षात ठेवून मनुष्यानं संतत्वाची मुख्य लक्षण काय आहेत तर वृत्ती संत करावी हे मुख्य लक्षण आहे. माणसाची वृत्ती अत्यंत चंचल आहे, अतिशय हव्यास आणि हवेने भरलेली अशा प्रकारची वृत्ती आहे, ती संत कधीच होत नाही. अगदी जन्माला आल्यापासून शेवटच्या क्षणापर्यंत म्हणण्यापेक्षा प्राण गेल्यानंतरही वृत्ती माणसाची स्थिर नसते, इकडं तिकडं इकडं तिकडं चळवळ करत असते ती. म्हणून संत होण्याकरता पहिल्यांदा वृत्ती संत केली पाहिजे, म्हणजे मनाची चंचलता कमी करून ती मनाची वृत्ती भगवंताच्या ठिकाणी स्थिर केली पाहिजे, याला एक संत वृत्ती म्हणतात. आणि दुसरं, वृत्ती शांत झाली पाहिजे, कोणताही भडकपणा वृत्तीच्या ठिकाणी नसावा, कोणत्याही लक्षणाने लगेच त्या ठिकाणी वृत्तीमध्ये बदल नाही झाला पाहिजे. सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो हे जे भगवंतांनी गीतेमध्ये सांगितलं त्याप्रमाणे समतोल अशा प्रकारची मनाची वृत्ती बनणं याला संत वृत्ती म्हणतात. समर्थ म्हणतात, करी वृत्ती जो संत तो संत जाना, त्यालाच संत असं समजा, त्यालाच संत म्हणा आणि त्याचे अवश्य तुम्ही शरणागत व्हा. निश्चितपणानं तुम्हा जीवांचं कल्याण त्या महात्म्याच्या संगतीमध्ये गेल्यानंतर होईल, हेच आपण लक्षात ठेवण्याकरता समर्थाने आपल्याला सांगितलेलं आहे. पुढं समर्थ म्हणतात, दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाना. संतांच्या ठिकाणी दुराशा नसते.
आशा आणि दुराशा असे दोन प्रकार आहेत. आशा एका अर्थानं बरी माणसाला, परंतु दुराशा अजिबात असू नये. तशी आशासुद्धा घातकच आहे, परंतु दुराशा विनाशाकडे नेणारी आहे. <clears throat> दुराशा कशाला म्हणतात? दुराशा याच्या शब्दाचा अर्थ आहे नको त्या गोष्टीची आशा करणं. जे आपलं नव्हे ते आपल्याला प्राप्त व्हावं असे मनामध्ये आशा धरून, आशा बाळगून तशा दृष्टीनं प्रयत्न करा, याला दुराशा म्हणतात. उदाहरणार्थ धन प्राप्त व्हावं ही आशा आहे, ती योग्य आहे, परंतु परधन मला प्राप्त व्हावं, दुसऱ्याचा पैसा मला मिळावा ही दुराशा आहे. मला पत्नी मिळावी, माझं लग्न व्हावं ही आशा आहे, योग्य आहे, परंतु दुसऱ्याच्या पत्नीवरती मन जाणं किंवा दुसऱ्याची स्त्री भोगायला मिळावी असं वाटणं ही दुराशा आहे. हा आशा आणि दुराशामधला हा ढोबळ मानानं सांगता येण्यासारखा फरक आहे. अशा प्रत्येक गोष्टीवरती आपल्याला भेद करता येईल दोन्हीमध्ये. समर्थ म्हणतात की या महात्म्याच्या अंतःकरणामध्ये कधीही दुराशा नसते. आशा तर नसते, पण दुराशाही तर बिलकुलच नसते. त्यामुळं ते महात्मे कधी दैन्यवाने म्हणजे दीन दरिद्री होत नाहीत कधी. संत कधी दरिद्री होत नाहीत बाबा. तुकाराम महाराजांच्याकडं विचार केला तर काय होतं घरामध्ये? आम्ही सदैव सुडकी, जवळी येतात चोर धाके, जावो पडते भिके, कुत्री घर राखीते, असं तुकाराम महाराजांची सांसारिक स्थिती होती संत झाल्यानंतर. परंतु ते तुकाराम महाराज दीनवाने कधी झाले नाहीत, दरिद्री कधी झाले नाहीत. ते उलट म्हणतात, तुका म्हणे आम्ही राजे त्रैलोक्याचे. आता घरात खायला भाकरी नाही आणि हे त्रैलोक्याचे राजे कसे काय? तर वृत्तीचा हा सगळा असणारा चमत्कार आहे. मनुष्य दरिद्री किंवा श्रीमंत कशाने असतो? तर वृत्तीने असतो. लाखो रुपये ज्याच्याकडे आहेत, पण आणखी जर हातच पसरत असेल किंवा रख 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 त्या पैशासाठी करत असेल तर त्याला दरिद्री म्हणावं. पण गरजेपुरता पैसा आहे आणि माझ्यासारखा श्रीमंत कोण नाही असं जो म्हणतो तोच खरा श्रीमंत आहे. इथं वृत्तीनं श्रीमंत आणि दारिद्र्य हे माणसाला येत असतं. दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाना असा तो महात्मा असतो. आणि पुढे समर्थ सांगतात, उपाधी देहबुद्धी ते वाढविते. देहबुद्धीला वाढवणारी उपाधी आहे म्हणतात. देहबुद्धीचा विचार आपण मागं बऱ्याच श्लोकामध्ये करून आलेलो आहे. ही देहबुद्धी म्हणजे देहाचं ममत्व, देहाच्या संबंधानं असणाऱ्या वस्तूंचं ममत्व ही कोण वाढवतं? तर उपाधी वाढवते. उपाधी कशाला म्हणतात? तर बाहेरून जे आपल्याला चिकटलेले असते त्याला उपाधी म्हणतात. म्हणजे एखाद्या माणसाला एखादी पदवी, एखाद्या माणसाला एखादा मिळालेला मोठेपणा, एखाद्या माणसाला मिळालेलं पद, अशा ज्या बाहेरून त्या माणसाला चिकटलेल्या असतात त्याला उपाधी म्हणतात. आणि ती उपाधी मिळाल्यानंतर त्या ठिकाणी देहबुद्धीमध्ये वाढ होते. म्हणजे अहंकारामध्ये त्या महात्म्याच्या, म्हणजे महात्म्याच्या नाही, सामान्य माणसाला त्या अहंकारामध्ये वाढ होत असते. उपाधी देहबुद्धी ते वाढविते.
म्हणून जे उपाधी प्राप्त झालेले आहेत आणि देहबुद्धीच्या अहंकारामध्ये जे गुरफटलेले आहेत त्यांना महात्मा म्हणू नये. याविरुद्ध उपाधी किती जरी मोठी आपल्याकडे असेल परंतु त्याचा अहंकार नसेल तर त्याला महात्मा म्हणावं. कारण त्या देहबुद्धीच्या ते आहारी जात नाहीत उपाधी मिळून सुद्धा. ज्ञानेश्वर महाराजांची किती मोठी उपाधी आहे, संत नामदेव महाराजांना किती मोठी उपाधी आहे, किती मोठ्या पदावरती ती आहेत, पण त्याचा अहंकार त्यांना बाधला नाही. म्हणून उपाधी देहबुद्धी ते वाढविते. समर्थ म्हणतात, परंतु परिसज्जना केवी बाधू शकेते, पण सज्जनाला ती उपाधी किंवा देहबुद्धी ही त्यांना बाधू शकत नाही, त्याच्या ते पलीकडे गेलेले असतात. आणि ही लक्षणं ज्याच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात त्यालाच महात्मा म्हणावं, त्याला सद्गुरू म्हणावं, त्याला संत म्हणावं. आणि ही लक्षणं जाऊन त्या ठिकाणी जर नुसतीच कोरडी जर त्या ठिकाणी नुसता भडकपणा असेल तर त्याच्याकडे बघूच नाही म्हणतात समर्थ. म्हणून अशा लक्षणाने जो युक्त आहे त्याला महात्मा म्हणावं आणि त्याचं शरणागत जर आपण झालो तर त्या ठिकाणी मनुष्यजीवाचं कल्याण होतं, त्याला सन्मार्ग प्राप्त होतो. हे सांगण्याकरता समर्थाने ही सज्जन लक्षणं, संत लक्षणं आपल्याला सांगितलेली आहेत मंडळी. तेव्हा असं असणाऱ्या या श्लोकाचं हे चिंतन आहे. चिंतन आपल्याला कसं वाटतं ते जरूर कळवा. चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत याची माहिती जरूर द्या मंडळी. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.